हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे ना मी तुमच्यासोबत डायरेक्टली टॉपिकवरतीच येते. अ, घराबद्दल तुमचे बरेच प्रश्न होते, पण त्याआधी एक गोष्ट बोलायची की का एवढ्या negative comments येतात, म्हणजे Views हवेत म्हणून लेट करते सांगायला, तर तसं नाही आहे. म्हणजे तुम्ही समजून घ्या की काहीतरी रिझन आहे. नाहीतर जेव्हा मी माझे लाईफ अपडेट तुमच्यासोबत शेअर करते तेव्हा मला त्याच्यासोबत सगळंच शेअर करायला आवडेल. त्यानंतर आपली संक्रांत झाली, बऱ्याच काही काही गोष्टी होत्या त्या आपल्याला व्यवस्थित करायला लागतात. त्यानंतर मला दोन मुलं आहेत, ह्या सगळ्यांचं करून मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते आणि मला आवडतं म्हणून मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. मला जे आवडतंय, मला जे करायचंय ते मी तुमच्यासोबत शेअर करते आणि मला माहिती आहे की मला सपोर्ट करणारे भरपूर लोकं आहेत, तर त्यांच्यासाठी मी ह्या व्हिडिओज बनवते. त्यानंतर आणि जेव्हा पण मी माझे लाईफ अपडेट तुमच्यासोबत शेअर करते तेव्हा मी आत्तापर्यंत यूट्यूबवरती माझं काहीच पर्सनल तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही आहे. तुम्ही माझी कोणतीही व्हिडिओ बघितली तर तुम्हाला कधीच कुठली गोष्ट पर्सनल भेटणार नाही. तर ही देखील गोष्ट जी आहे, म्हणजे मी घर घेतलंय की नाही, रेंटवरती राहते की बाय केलेलं आहे, तर ही देखील एक पर्सनल गोष्ट आहे. पण आता मी यूट्यूबवरती आलेलं आहे तर सगळ्याच गोष्टी पर्सनल नाही ठेवू शकत, म्हणून तुमच्यासोबत आज हे शेअर करते. तर सगळ्यात पहिले म्हणजे घर आम्ही बदललेलं आहे. तर घर बदलून आता मी त्याच घरामधून व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर घर बदललेलं आहे त्याचे बरेच रिझन्स आहेत. त्यामध्ये हे रिझन नाही आहे की ते घर चांगलं नव्हतं, ते घर तुम्हाला जितकं आवडायचं तितकं मला देखील आवडायचं आणि सगळं काही व्यवस्थित ठेवलं होतं, सगळं काही ऑर्गनाईज झालं होतं, पण चेंज करायला लागलं. तर त्याचं रिझन मी तुम्हाला सांगते. तर आणि त्याआधी म्हणजे सगळ्यात आधी तुम्हाला जी गोष्ट ऐकायची ती पहिले मी तुमच्यासोबत शेअर करते. ती आहे हे घर माझं रेंटेडच आहे, मी स्वतः अजून घेतलेलं नाही आहे. तर त्याचा देखील रिझन आहे, ते मी तुमच्यासोबत आत्ता शेअर करते. तर त्याआधी मेन प्रश्न आहे की ते घर का बदललं आणि आत्ता कुठे राहते. तर आत्ता मी त्याच सोसायटीमध्ये जिथे पहिले होते त्याच सोसायटीमध्ये राहते आहे. दे खोलून देऊ, एवढंच खोलतंय हे धर. तर मी जिथे राहत होते, ज्या सोसायटीमध्ये राहत होते तिथेच मी शिफ्ट झालेली आहे दुसऱ्या ठिकाणी. तर त्याचा एक वेगळं रिझन आहे, ते आहे म्हणजे आमच्याकडे दोन गाड्या आहेत. माझी स्वतःची, तुम्हाला माहितीच असेल की मी फोर व्हीलर ड्राईव्ह करू शकते, म्हणजे मी भरपूर वर्ष झाले ड्राईव्ह करते. जेव्हा मी जॉब करत होते तेव्हा मी म्हणजे मला गरज पडायची त्याच्यामुळे मग मी शिकले होते आणि खूप वर्ष झाले मी ड्रायव्हिंग करते. तर आम्हाला आमची ती जी गाडी आहे ती माझी पुण्यालाच राहिली होती, मी इकडे आणलेली नव्हती. पण आता स्पृहा देखील मोठी झाली आणि आता गाडी लागते, त्यासाठी आम्हाला ती गाडी इकडे घेऊन यायची होती. तर ते जे घर होतं, जे जुनं घर होतं, त्याचं एकच पार्किंग होतं आणि आता आम्हाला म्हणजे दोन गाड्यांची पार्किंग गरजेची होती, त्यासाठी आम्ही घर बघतच होतो.
तर ते एक
मेजर रिझन होतं घर बदलायचं. त्या फ्लॅटचा एकच पार्किंग होतं आणि आम्हाला दोन पार्किंगची गरज होती. आणि त्यानंतर मग आम्ही सर्चिंगला चालूच केलं होतं, कारण आता ही मोठी झाली आणि सगळी कामं माझ्यावरतीच पडलेली आहेत, म्हणजे सगळंच करायला लागतं, बाहेरची कामं, घरातली कामं, सगळंच. त्याच्यामुळे मग दोन पार्किंग हव्या होत्या. तर माझी स्वतःची अल्टो आहे जी मला संदीपने गिफ्ट केलेली आहे, तर ती माझी गाडी आता येईल.
त्यानंतर
तर मेन आहे म्हणजे हे घर आम्ही म्हणजे आम्ही इथे हैदराबादमध्ये येऊन घर का नाही घेत आहे, तर त्याचं पण एक वेगळं रिझन आहे. मेन म्हणजे तुम्हाला सगळं माहितीच आहे, आता इथले कॉस्ट वगैरे वेगळे आहेत आपल्या पुण्यापेक्षा. सो ई एम आय वगैरे सगळं काढून तेवढं बजेटमध्ये होत नाही आणि माहिती नाही आता किती वर्ष हैदराबादमध्ये राहू, ते एक कारण आहे, त्याच्यामुळे आम्ही घेत नाही आहे. आणि आत्ता आम्ही हा जो फ्लॅट फायनल केला होता तेव्हा याचा जो ओनर आहे तो घर विकायचा विचार करतोय, तर त्यांनी आम्हाला पण ऑफर केलं होतं. पण मग आम्ही सगळ्यानंतर गोष्टी डिसाईड केल्या की काय करायचं आहे, कारण आता राहायचं आहे, घर चांगलं आहे, मोठं आहे, सगळा विचार करून मग आम्ही विचार केला की आता आपण म्हणजे हे घर घेऊया. तर आम्ही त्याच डिसिजनमध्ये होतो, म्हणजे घ्यायचं आहे की नाही, घ्यायचं आहे की नाही. तर मग आम्ही नंतर विचार केला, आता इथे तर पूर्ण फर्निश्डच आहे, म्हणजे फुल्ली फर्निश्ड आहे, पूर्ण सगळं फर्निचर बनवलेलं आहे. तर मग जर आपल्याला काही वेगळं करायचं असेल, देवघर आहे किंवा हॉलमध्ये काही आपल्याला टेक्स्चर्ड वॉल वगैरे करायचे, तर तेव्हा मग आपल्याला आपल्या चॉईसमध्ये काहीच करता येणार नाही. ऑलरेडी फुल्ली फर्निश्ड घर भेटत असेल तर मग आपण त्याच्यात काहीच करू शकत नाही. मग हा विचार केला आणि त्यानंतर आम्ही त्यामध्येच होतो, म्हणजे पंधरा दिवस आहे ना, आम्ही त्यांना वेळ दिला होता की आम्हाला थोडा विचार करू द्या. तर मग असा विचार करता करता हा सगळाच विचार केला, म्हटलं फर्निचर नंतर आपल्याला काहीच बनवता येणार नाही, आपल्या चॉईसचं काही फर्निचर नसेल, त्यासाठी मग आम्ही हा डिसिजन जो आहे तो परत कॅन्सल करून रेंटवरतीच इथे फायनल केलं. मग ते आता असे पण शोधतातच आहेत, त्यांना म्हणजे विकायचंच आहे. तर जेव्हा त्यांना भेटेल कोण चांगलं तर आम्ही परत इथून दुसरीकडे शिफ्ट होऊ. तर एवढंच आहे, बाकी काही नाही. त्यानंतर अजून एक मेन प्रश्न आहे तो म्हणजे मलाच मोठा प्रश्न पडला आहे तो की मी हिंदी चॅनल सोडून मराठी चॅनल का चालू केला. तर कसं आहे, माझा हिंदी चॅनल जो आहे तो देखील मॉनिटाईज झालेला आहे, खूप आधी झालेला आहे, तर त्याच्यावरती देखील अर्निंग माझं चालू होतं. पण जेव्हा स्पृहा छोटी होती तेव्हा मी दुपारी व्हिडिओज बनवायचे आणि मी जनरली किचन टिप्स वगैरे किंवा क्लिनिंग वगैरे टाकायचे, कारण कुकिंगचं जे आहे ते आपण सकाळीच करतो.
आणि मुलं लहान असल्यावरती तर तेव्हा जेव्हा ते झोपतात तेव्हाच करू शकतो. आणि लिटरली ती दोन महिन्याची होती तेव्हा मी इथे शिफ्ट झाले होते. सो तेव्हा मी दुपारी व्हिडिओज बनवायचे आणि मग मला त्याच टाईपचा कॉन्टेंट हवा होता की दुपारी कोणत्या पॅटर्नमध्ये मी व्हिडिओ बनवू शकते. तर मेन आहे किचन टिप्स आणि क्लिनिंग व्लॉग्स आपण म्हणजे मी तेव्हा पोस्ट करायचे. मग त्यानंतर आता ही मोठी झालेली आहे आणि मी त्याच हिंदी चॅनलला कंटिन्यू करायला बघत होते, पण मग अचानक ठरलं की चला आपण एक नवीन मराठी चॅनल स्टार्ट करूया. आणि जस्ट स्टार्ट केला, एडिटिंग वगैरे ऑलरेडी माहिती होतं कसं बनवायचं आहे काय बनवायचं आहे, <laughs> तर ते माहिती होतं की एडिटिंग कसं करायचं आहे काय करायचं आहे. त्यामुळे त्याच्यातला पहिलाच व्हिडिओ चांगल्या व्ह्यूजमध्ये गेला, म्हणून मग तोच चॅनल आता कंटिन्यू करत आहे. आणि हिंदी चॅनल आता ऑलमोस्ट म्हणजे बंद, पण तरी असं वाटतंय कधीतरी त्याच्यावरती पण काहीतरी पोस्ट करावं, पण वेळ तेवढा भेटत नाही आहे. कारण इथे मी आता माझा जो व्हिडिओ कॉन्टेंट आहे तो आठवड्यातून तीन व्हिडिओज मी टाकते, म्हणजे ट्राय करते टाकायचं. तर त्यामुळे मला हिंदी चॅनलवरती थोडंसं फोकस माझा कमी झालेला आहे. तर हे असं रिझन आहे, म्हणजे मला स्वतःला देखील नाही माहिती की मी का हिंदी चॅनल सोडून मराठी चॅनल बनवला आणि मग बऱ्याच काय काय गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. त्यानंतर अजून बऱ्याच कमेंट्स येतात, निगेटिव्ह आहेत, पॉझिटिव्ह भरपूर आहेत, निगेटिव्ह खूप कमी आहेत. ही एक चांगली गोष्ट आहे की जे मला खूप आवडतं, पण निगेटिव्ह आहेत आणि मी एक्सेप्ट केलेलं आहे की जेव्हा आपण कुठल्या तरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती असतो तेव्हा जिथे पॉझिटिव्ह कॉमेंट्स असतात तिथे निगेटिव्ह देखील असतात. सो मी ह्या सगळ्या गोष्टी इग्नोर करून माझा माझी जी जर्नी आहे ती स्टार्ट ठेवणार.
तर अशा तुम.
तुमच्या कमेंट्सचं आज रिप्लाय करावं असं वाटलं. आणि हा घर हे माझं रेंटेडच आहे आणि थ्री बी एच केच भेटलेलं आहे, सेम सोसायटीमध्ये आहे, फक्त सोसायटी <laughs> नाही वगैरे काही सांगणार नाही आहे, एवढंच. आणि तुमचं भरपूर प्रेम मला भेटत आहे की ज्यामुळे मला मोटिवेट होतं आहे पुढची व्हिडिओ टाकायला, एवढंच. आणि त्यानंतर अजून एक मेन आहे ते म्हणजे जर तुम्ही देखील यूट्यूब स्टार्ट करत असाल तर जेव्हा तुम्ही स्टार्ट करताय ना तेव्हा तुम्ही विचार करू नका की कधी मॉनिटाईज होईल, जस्ट करत राहा. कारण आता माझं तर तुम्हाला जर्नी अशी दिसते की माझं दोन तीन महिन्यांमध्ये व्हिडिओजला Views जास्त गेले, पण तसं नाही आहे. माझं हिंदी चॅनलवरती जर तुम्ही जुन्या व्हिडिओज बघितल्या असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला कळेलच की मी म्हणजे किती एडिटिंगमध्ये खराब होते आणि त्यानंतर कसं ते इम्प्रूव्ह होत गेलं. त्याच्यामुळे पहिला आपल्या सगळ्या व्हिडिओ जुन्याच असतात, व्यवस्थित नसतात, एडिटिंग नसतं माहिती, थंबनेल कसं टाकायचं माहिती नाही, कॉपीराईट म्युझिकला कसं आपण हे करू शकतो, अव्हॉइड करू शकतो ते माहिती नसतं. तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या ऑलरेडी झालेल्या आहेत. त्यानंतर आत्ता मी जेव्हा मराठी चॅनल चालू केलं तेव्हा मला म्हणजे मी परफेक्ट होते असं मी माझ्या मताने सांगते की मी परफेक्ट होते माझ्यासाठी एडिटिंगला.
सो त्याच्यातले बऱ्यापैकी व्हिडिओ चांगले.
चांगल्या गेल्या.
त्यानंतर तुमचं व्हिडिओ रिटेन्शन जे आहे ते थोडंसं जास्त व्हावं, त्यासाठी त्याच्या आधी तुम्ही आपलं जे व्हिडिओमध्ये तुम्ही काय काय दाखवणार आहे ते थोडं थोड्या स्टेप्समध्ये दाखवा, म्हणजे लोकांना आयडिया येईल की तुम्हाला कशा पद्धतीने व्हिडिओ त्याच्यामध्ये म्हणजे काय काय बनवलेलं आहे तुम्ही व्हिडिओमध्ये. मग ज्यांना कुकिंग आवडतं ते कुकिंग पार्ट बघतात, ज्यांना क्लिनिंग आवडतं ते क्लिनिंग पार्ट बघतात, ज्यांना पूजा आवडते ते पूजा पार्ट बघतात. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि शॉपिंग व्हिडिओज तर ऑलमोस्ट सगळेच बघतात, म्हणजे तुम्ही काय काय घेतलं आहे आणि मग त्याच्यामध्ये काही युनिक आहे काय सगळं ते बघतात. सो ह्या गोष्टी तर आहेतच. तर व्हिडिओ एडिटिंग मी व्ही एन ॲपमधून करते. तुम्ही इनशॉट देखील यूज केलात तरी चालेल. तर इनशॉट आणि व्हिडिओ व्ही एन ॲपमध्ये एकच फरक आहे, तो म्हणजे इनशॉटमध्ये जे ॲडव्हर्टाईज येते ती तुम्हाला पूर्ण बघायला लागते आणि मग ती स्किप केली तर मग ते इनशॉट असं खाली राईट साईडला छोटंसं आयकॉन येतं, सो ते व्यवस्थित दिसत नाही. त्यासाठी तुम्ही त्याची जी ॲडव्हर्टाईज येते ती पूर्ण बघायला लागते, ती पूर्ण बघा. आणि व्ही एनमध्ये तेवढ्या ॲडव्हर्टाईज नसतात आणि असं काही आयकॉन येत नाही व्ही एनचा, तो एक प्लस पॉईंट आहे. आणि ज्या ॲपमधून तुम्ही पहिल्यापासून एडिटिंग करताय त्याच ॲपमध्ये इम्प्रूव्हमेंट करा, कारण जर तुम्ही आत्ता नवीन ॲप बघाल तर मग परत तो शिकायला वेळ जातो आणि बऱ्याच गोष्टी होतात. सो जर तुम्ही व्ही एनमधून करत असाल तर व्ही एनमधूनच करा. फक्त मी त्याच्यामध्ये एवढीच टिप देईन की टायटल जे आहे तुमचं व्हिडिओला आपण जे पहिला इंट्रो पार्ट जो देतो तो इंट्रो पार्ट तुमचा व्यवस्थित असला पाहिजे. सो एवढंच. आणि अजून काही तुम्हाला क्वेरीज असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुमच्या सगळ्या कमेंट्सची लवकरात लवकर उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. त्यानंतर होम टूर आहे आणि किचन टूर हे मी तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करेन. आणि that's it. तर I hope तुम्हाला म्हणजे तुमचे जे काही प्रश्न होते ते सगळे क्लिअर झालेले असतील, उत्तरं तुम्हाला मिळाली असतील. तर मी आत्ता इथेच आजची व्हिडिओ एंड करते. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.